साठी व्हिडिओ घेते. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. हे बघ.
हे बघा, एवढी मोठी हातात धरलेली काडे या. धोंडो मारला होता ह्याच्यावरच बसली ती पाठीवर तिच्या.
तर मंडळी आता आमचं गडगो घालून झालेलो हा. हे बघा, आम्ही पहिल्यांदा जाळा मारला नाही बघा, एक टोळ लागलो आणि ते छोटे छोटे मासे आहेत.
तो लागलो आणि पाटील लागले दोन पातळ.
थोडा आम्ही परफेक्ट नाही टाकला. तर मंडळी आता दुपारचं एक वाजलो आणि आता आम्ही नदीवर जाऊक निघालो. तुमका व्हिडिओची सुरुवात बघून कळला असत की आम्ही कशाक नदीवर जातो होते. तर आता आम्ही चाललो नदीर आणि तिथं आम्ही जातोय, तुमका मी माहिती वगैरे सांगतोय. तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या Kokan Parivar M H zero seven चॅनलवर आपला स्वागत असा. तर हे बघा दादा वगैरे इले आहेत. आम्ही आता चौघजण नदीर चाललो. तर आता निघतो आम्ही. ह्यो आपलो कुडा रोड हा, कुडा ह्या साईडने कणकवली वगैरे जायचा आणि या साईडला आपली घोडगे साईड, अडसून घोडग्याक जायचं. म्हणजे ह्यो मेन रोड हा, कुडा कणकवली जोडणारा ह्यो मेन रोड हा. तर आता आपण जाऊया नदी जाऊया. नदीर आपण कशासाठी जातो?
मासे पकडण्यासाठी.
मासे पकडण्यासाठी. म्हणजे आम्ही सध्या आता गडगो घालूसाठी चाललो. त्याच्यात आपली धमाल मस्ती सगळीच येते. तर दादा आणि गाडी काढतात, चला लवकर, वेळ जाता. आणि आता आम्ही कोपऱ्यासून वगैरे इलो. आताच आम्ही भात वगैरे मारून इलो, जोडून इलो. तर आता पुन्हा आम्ही जातला. तर आता आम्ही निघतो जावासाठी. चला, गाडीची चावी काकीकडे होती पिवळीवाली माझे. मस्त वाटतं एकदम. वा, नारळी झाड बघा आणि व्ह्यू बघा, खतरनाक वाटतं. पटापट जायचं आपल्या नदीवर. तिथं गेल्यावर मी तुमका सगळी माहिती सांगते आम्ही कशा प्रकारे काय काय करतलो धमाल मस्ती तिथली. तर आता तिथं आपण जाऊया आधी. चला चला, आता आपण नदीवर जाऊन निघलो. चला, मी चौघ जण होता. चला, दुपारची वेळा मस्त वाटतं आणि मेन म्हणजे वारा सुटला, ते बरा वाटतं जरा.
सकाळी भात कापताना वारा नाही, आता वारा.
आज तर सकाळी धमाल झाला. मी तुमका आमची नदी दाखवते आता. हे बघा, हे डिगव्या साईडला चाललं आणि हे अर्धा घर झालेला आहे. बघा भात बघा सगळ्यांची.
हो,
व्हिडिओ करता
नदी धाव जात बाई.
मस्त वाटतं. मातीचं घर बघा किती भारी वाटतंय बघा. लांब मोठा घर हा. अजून एक आमच्याकडचं आहे मातीचं घर.
तर हे बघा,
येतो काय कोणतरी घातलं ना गडबड.
हे आता आम्ही नदी इलो. ही आमची नदी आहे.
पाणी लवकर.
या खालती इकडे मोठा ब्रिज आहे, जा डिगवळ्याचा ब्रिज बोलला आता. डिगवळा म्हणजे या साईडला नरडा वगैरे साईड लागते. डिगवळा म्हणजे अकडसून डिगवळा लागतं, म्हणजे ह्या बाजून आपणाक अकडसून जाऊ कणकवलीचो एक रोड आहे, कणकवली साईडला जाऊ शकतो असं. या चा सगळ्या बाजूनी पूर्ण कणकवली तालुका लागता, फक्त हयसर पाच सहा गाव असतात ते कुडाळ तालुक्यात येतात. तर आता आम्ही चाललो. बघा. मस्त ऊन लागता, पण नदीच्या बाजूने तेवढा काय वाटत नाही. दादानी फटाफट पुढे गेले. ते बघा, थंय पण एक कोणीतरी गडगो घातलेलो ते उंच दगड दिसतात वरती, ते गडगो घातलेलो कोणीतरी नदीत. तर हयसर इलो पण आमका ना एकदम मोठो मोठो ढेकळो दिसलो एकदम.
तो दगड उचल.
नाही नाही उचलू नको उचलू नको, ते धोंड्यावर मारते ना मी.
थांब थांब थांब, उचल उचल
साईडी पळतो तो, गॅप आहे त्याच्यात.
नाही थांब, गावलं तर गावलं, नाही तर काय गेलं तर मारू काय?
घ्या पा दादा. दादा आता दगड मारता बघा,
गॅप मध्ये आता पळतो तो.
त्याच्यावरच मार डायरेक्ट. गेला तो.
काहीच नाही म्हणजे काहीच नाही.
हे तुझ्या पायात गेला खाली. तिकडे गेला तो. तो, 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 तो.
गेलो गेलो आणि तो एकदम मरत नाही पटकन.
त्या दगडा खाली गेला. अरे हातान पकड ना, हातान पकड,
थांब लागलं पण.
लागलाय पण तो मेला नाही.
हातान पकड, हातान पकड.
पळतो तो.
थांब
अरे आहे तिथेच, स्टेबल आहे.
दादा पकडता बघूया.
पांढरा दिसता बघ.
थांब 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 दिसता तो.
त्याला लागला त्याच्यावरती.
अच्छा
आपण कॅमेरा आतमध्ये टाकू शकतो पण नको.
काटे घे ना, थांब काटे.
ए थांब, मारू नको तसं,
मार, थांब मी पकडतो त्याला.
थांब थांब थांब,
आता लक्षात ठेव, लक्षात ठेव, काटे घेतो.
चाळवू नको सगळेजण. काय करता,
काठी नाही थांब,
मासा आहे का तो?
मारू काय?
मार काय माका दिसाक नाही अजून. तो तो पळा लागला ते का बेकार लागला तो, बो पाटीर लागला.
ए काढिया काढिया काढिया
अरे काढाय होती, काढाय ती.
काढ.
दादा ट्राय करता, दादा सोडू नको हा तिका, काय कर
सापडलं का हाताने?
पुढे टाकल्या हात घातलास तर गावतली ती.
थांबा थांबा,
अजू हलवू नको, हला नको, हला नको, जरा थांब, भेटली या. हला नको, जरा थांब, दाखव. येस येस येस, काढाय होती भाई.
हातात धरलेली काढ
आम्ही म्हणतो ढेको आपण काढाय होती.
ढेकळ ढेकळ काढे धरली.
थांब तर माका रील दादा, रील साठी व्हिडिओ घेते. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
धोंडो मारलं होतं ह्याच्यावरच बसली ते पाठीवर तिच्या.
चालेल.
मराक नाही अजून, काटो पटकन मारीत, बाकी काय नाही.
म्हणूनच भीती वाटते ना.
काही एक फोटो काढून दे फक्त. आम्ही एवढे जण सगळेजण इलो आता चौक जण. तर दादा विचार, दादाक जास्त माहिती आहे कारण ते हैसरल्याच या नदीत बीत वाढले, हैसर अंघोळ विंघोळ करू घ्यायचे पहिले, गडगे वगैरे खूप घालायचे. तर दादा तुमका सांगतो कशा प्रकारे गडगो घातला होता. थांब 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 जरा, हां ना सांग जरा.
आता आम्ही आता गडवं घालतोय असो पुरो गोल करून एका आठ दिवसानंतर परत काढायचो. साईडने साडी वगैरे लावून साईड साईड साडीच्या बाहेरसून वाळू टाकून पुरा पॅक करायचा ते का, आणि नंतर मग आतमधून सगळे दोन्ही बाहेर काढायचे.
हां
मग आतमध्ये काडी आहे, मग हे सगळे मासे बिशे असतात आतमध्ये, घराच असतात आतमध्ये कधी कधी.
गणेश पण असतो. हे बघा आता एक आपण प्रोसेसमध्ये असं म्हणजे दादा बोललो आपल्या जवळजवळ किती पाचशे दगड तरी टाकूचे लागतील आणि गोल बनवचो लागतो गडगो. तेव्हा आता बऱ्यापैकी आपलं शेप तयार झालेलो हा आणि पूर्ण असं कुडूचो लागतो तो. आता थांब थांब जरा, हे पटापट दगड टाकतो, त्यांका घाई खूप हा,
भात थोडं जाऊ खाली.
भात जोडूक जाऊचा त्याच्यामुळे. त्याच्यात मासे सगळे भरान रावतले जा, त्याच्यानंतर आम्ही फोडतलो होतो. आणि हे पारंपरिक पद्धतीत म्हणजे पकडले जातात अशा प्रकारे मासे, कोणते हे न करता पावडर वगैरे न वापरता असे मासे पूर्वीचे लोक असे बरेच गडगे घालून पकडायचे. आता प्रमाण वगैरे कमी झाला, आता तेवढा कोण येत पण नाही नदीत वगैरे. त्याच्यामुळे अगोदर क्यू असायचे, गडगे घालीत अशा प्रकारे मासे पकडत मे महिन्यात नदीत वगैरे. आता तुमका तेवढा काही दिसत नाही, प्रमाण खूप कमी झाला. पण तरी तरी पण ना थंय एक कोणीतरी गडगो घातल्या ना, ते दादा आता बघू गेलो थंयसर कोणीतरी एक गडगो घातलेलो. तर मंडळी आता आम्ही गडगो घातला आणि हे बघा सगळा झालेला. मी ना गोप्रो तुमका पाण्यात टाकून दाखवते गडगो कसो दिसता तो. हे बघा सगळं आता आमचं झालेला. आमका ह्यो गडगो घालूसाठी जवळजवळ पाऊण तास गेलो सगळा करीच तर दगड मांडीस तर जवळजवळ आम्ही ह्या गडग्यासाठी पाचशे एक दगड आम्ही वापरला आणि गोल पूर्ण केलेलो हा गडगो सगळा. तर तुमका मी दाखवतोय पाण्यात टाकून कसो दिसता तो गडगो. तर मंडळी आमचं काम झालेलं आता, तर आपण निघतो आता घरात जाऊन निघतो.
तर आम्ही चाललो पुन्हा. तर आठ दहा दिवसांनी आम्ही परत येऊ या ठिकाणी आणि तो गडगो फोडून वगैरे फोडू, तो आपल्याक मासे गावतले. चला, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या Kokan Parivar M H zero seven चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघूक भेटतले. तर आता आम्ही जातो. चला, बाय बाय.